पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज Andekar यांची गोळीबार करून हत्या करण्यात आली आहे. Nana Peth येथील त्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांच्यावर हा गोळीबार करण्यात आलाय. पाहुयात सविस्तर. Pune शहरातील Nana Peth परिसरात रात्री रविवारी झालेल्या गोळीबारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज Andekar यांचा खून झाला. मिळालेल्या माहितीनुसार हल्ल्याच्या आधी चौकातील लाईट घालवण्यात आली आणि वनराज हे एकटे दिसल्याचे पाहून त्याचवेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. हल्लेखोरांनी Andekar यांच्यावर कोयत्याने हल्ला करून त्यानंतर पिस्तुलातून 5 राऊंड फायर केले. या हल्ल्यात Andekar गंभीर जखमी झाले आणि त्यांना तातडीने किंग एडवर्ड मेमोरियल रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तिथे पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. Pune पोलिसांनी या प्रकारात मोठी कारवाई करत 3 जणांना ताब्यात घेतले आहे. संशयितांच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार हा घरगुती वादातून हल्ला झाला असल्याचं समोर आले. संशयितांच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार हा हल्ला घरगुती वादातून झाल्याचं समोर आले. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच रोज नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Press Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.